नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमचं सगळ्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आमच्या व्हिडिओजला प्रतिसाद देताय, आमचे व्हिडिओ लाईक करताय, शेअर करताय, त्या सगळ्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. ज्या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या पिकाबद्दल चर्चा करतोय आणि जो आपला मागचा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण चर्चा केली होती की मल्चिंगचा कसा वापर करायचा आणि कशा पद्धतीनं आपल्याला योग्य प्रकारे मल्चिंग लावता येईल, त्याला जो तुम्ही रिस्पॉन्स दिला त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. पण त्या मल्चिंगवर आता पीक कुठलं लावायचं ह्याच्यावरती चर्चा करायची आणि जे आजचं पीक आपण निवडणार आहेत ते मुख्यत्वे कलिंगड आणि खरबूज ह्या दोन पिकाबद्दल आपण चर्चा करणार आहेत. हे दोन पिकं का करायची चर्चा, कारण जो रमजान आहे तो कुठं ना कुठे ह्या वर्षी लवकर येतोय, फेब्रुवारीपासून चालू होतोय आणि जर त्याच्यासाठी जर आपल्याला जर कलिंगडाची किंवा खरबुजाची लागवड करायची असेल तर ती लागवड आपल्याला डिसेंबर महिन्यात आपली करावी लागणार आहे आणि त्या त्या पद्धतीचं आपल्याला नियोजन आत्तापासून चालू करावं लागणार आहे. तर आज आपल्यासोबत तेजस आहेत.
नमस्कार.
तर तेजस, जी रमजानसाठी लागवड करायची तर त्याच्यासाठी काय पहिल्यांदा टाइम बघितला पाहिजे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे?
हो, साधारण पंधरा फेब्रुवारीच्या आसपास आपलं मार्केटमध्ये तिथपासून पुढं मार्केटमध्ये आपलं चालू होईल.
बरोबर. हम्म.
तर तो जर आपण नियोजन ठेवलं तर जर खरबूज लागवड केली तर साधारणपणे दोन महिने आधी, <clears throat> बरोबर साठ दिवस आधी, म्हणजे तुमचं डिसेंबरची पंधरा तारीख त्या आसपास तुमची लागवड येईल.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
कलिंगडाचा जर विचार केला तर तुम्ही डिसेंबरची पंधरा तारीख किंवा डिसेंबरचा दुसरा आठवडा त्या अनुषंगाने कलिंगडाचं नियोजन करू शकता.
बरोबर.
खरबूज आणि कलिंगडाला एक साधारण आठवड्याभराचा कालावधी कमी जास्त असतो.
बरोबर.
आता रमजानमध्ये जर आणायचे तर हा झाला डिसेंबर किंवा जो जानेवारीचा टप्पा आहे, डिसेंबर जानेवारी आणि नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी, तर तो झाला टप्पा.
बरोबर. हम्म.
मग मित्रांनो डिसेंबरमध्ये का तर या पिकाला किंवा या फळांना थोडीशी मागणी जास्त असते आणि आखाती देशात एक्सपोर्ट होतो, आपल्याही भारतामध्ये याच्यात मोठ्या प्रमाणात त्याचं कन्झम्पशन होतं, त्यामुळे एक शाश्वत मार्केट मिळायच्या अनुषंगाने आपण हे करू शकतो.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि हे काहीच ऑड नाही, दरवर्षी साधारणपणे याच दरम्यान आपण कलिंगडाचं उत्पादन घेत असतो. यावेळेस फायदा असा आहे की कलिंगड एकमेव फळ बाजारात असेल, कारण त्या परिस्थितीत द्राक्ष फारसे मोठ्या प्रमाणात नसतील आणि आंबा तर बिलकुल नसेल.
बरोबर. बरोबर.
या दोन तीन गोष्टीमुळे कलिंगडाचा एकमेव दबदबा, डाळिंब आणि कलिंगड हे दोनच पिकं तिथं टिकतील, पपई थोड्याफार प्रमाणात टिकेल, म्हणून आपल्याला बाजारभाव मिळण्याची शक्यता जी तर ती रमजानमध्ये या वर्षी जास्त आहे, जी की गेल्या वर्षी एवढी फारशी नव्हती, कारण आंबा द्राक्ष ही सगळी स्पर्धा त्यावेळेस होती.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
तर त्या अनुषंगाने आपण नियोजन करू शकतो.
बरोबर.
पण आता महत्त्वाचा विषय की एकतर खरबुजाची निवड कधी आणि कलिंगडाची कधी, त्याविषयी आपण बोलणं संयुक्तिक राहील.
हम्म. बरोबर.
आणि त्यानंतर खरबुजामध्ये काही असणारे दोन तीन वाण आणि कलिंगडामधले जे काही टॉपच्या पाच सात वाण आहेत तर त्याविषयी माहिती देणं गरजेचं राहील.
हम्म. हम्म. बरोबर. ज्यावेळी आपण वाणाची किंवा पिकाची निवड करायची त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची ही लक्षात ठेवायची आपण आपला अनुभव काय आहे ह्या पिकातला, कारण कलिंगड आणि खरबूज ही दोन पिकं अशी आहेत की साठ दिवसात तयार होतात आणि जर दोन दिवस जरी पुढे मागे झालं तरी पूर्ण पिकाचं नियोजन खराब होऊ शकतं, डॅमेज होऊ शकतं.
हो हो, नियोजन संपतं. अगदी बरोबर.
आणि त्यासाठी जो आपला पूर्वीचा अनुभव आहे तो फार महत्त्वाचा आहे. जर आपण ह्याच्या आधी कलिंगड लावला असेल, जर ह्याच्यापूर्वी आपण कलिंगडाचं पीक घेतलं असेल तर मी तुम्हाला सांगेन तुम्ही कलिंगड प्लस खरबुजाचं नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पद दोन्ही पद पिकामध्ये रेट सापडतील, दोन्ही पिकामध्ये तुम्ही नियोजन करू शकता.
हो, हम्म. बरोबर,
पण जर तुम्ही पहिल्यांदा कलिंगड लावणार असाल तर मी असं सांगेन की तुम्ही खरबुजाच्या विषयात जास्त मागं पडू नका, तुम्ही कलिंगडाचंच नियोजन करा.
पडू नका. हम्म.
आता हे हे काय तर कारण कसं आहे, ह्याची जी जी लाईफ सायकल आहे ती साठ दिवसाची आहे आणि प्रत्येक दिवसाला तुम्हाला त्याच्यामध्ये नजर ते डोळ्यात तेल ओतून त्या पिकाकडे बघावं लागतं, त्याची वाढ कशी होतीये, पॉलिनेशन होतंय नाही होतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि त्या पद्धतीने आपल्याला त्यात खताचं नियोजन आहे, स्प्रेचं नियोजन आहे, ते प्रॉपरली कडे कडेकोर घ्यावं लागतं आणि म्हणून हा सल्ला आहे.
हम्म.
आता ज्यावेळी आपल्याला व्हरायटीचं नियोजन करायचं आहे तर कुठल्या व्हरायटीचं नियोजन करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपण खरबुजाच्या व्हरायटींबद्दल बोलूयात. तर खरबुजाची जी व्हरायटी असते, खरबूज हे शक्यतो लांबच्या मार्केटसाठी ज्यावेळी ट्रान्सपोर्टेबिलिटी त्याची चांगली असते अशा खरबुजाची आपण निवड करायची.
बरोबर,
मग ती कशी निवडायची, ते कशी ओळखायचं, तर ज्यावेळी आपण खरबूज कापलं जातं त्यावेळी त्याची जी मधली कॅव्हिटी असते जिथं बिया असतात त्याच्यामध्ये जास्त रिकामी जागा असली नाही पाहिजे आणि जर तशी रिकामी जागा नसेल तर ॲटोमॅटिक त्याची जी किपिंग क्वालिटी आहे की किंवा त्याची ट्रान्सपोर्टेबिलिटी आहे ती चांगली मिळते आणि व्यापारी त्याला दोन रुपये जास्त देतात.
ती जास्त असेल. बरोबर.
मग आता ह्याच्यामध्ये व्हरायट्या कुठल्या कुठल्या आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा जी महाराष्ट्रात प्रचलित व्हरायटी आहे ती आहे कुंदन, नोन्यू सीडची कुंदन आहे, जी केशरी गरामध्ये येते, त्याच्या फळाला चांगला वास येतो आणि बाजारामध्ये त्याला फार चांगल्या पद्धतीनं डिमांड असते.
हम्म.
त्याच्यानंतर त्याची एक अजून एक दुसरी व्हरायटी आहे ज्याचं नाव आहे बॉबी, ती हिरव्या गराच्या रंगामध्ये येते आणि त्याचं उत्पन्न पण चांगल्या पद्धतीने येतं. पण फक्त थोडा त्याचं चॅलेंज आहे की त्याचं बियाण्याची उपलब्धता किती आहे ते तुम्ही एकदा बघून घ्या.
दोन्ही पण. हम्म. हम्म.
जर तुमच्याकडं जर तुमच्याकडे असे नर्सरीचे लोक असतील की जर बुकिंग करून जर तुम्हाला ते अवेलेबल करून देत असेल तर त्याचं न चुकता बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं खरबुजाचं बियाणं मिळू शकतं. आता हे झालं नोन्यूचं. नोन्यूच्या आणखीन काही व्हरायटी आहेत त्या तुम्ही बघू शकता, कारण नोन्यू ही खरबुजामध्ये एक्सपर्ट कंपनी आहे, त्यांचं काम बऱ्याच वर्षापासून ह्या पिकामध्ये आहे. त्याच्यानंतर जर दुसऱ्या जर तुम्ही कंपनीज बघितलं तर ननेम्स आहे. ननेम्सचं लालाईपूर नावाचं एक नवीन कलिंगड आहे.
बरोबर.
मागच्या एक चार पाच वर्षामध्ये जर तुम्ही सोलापूर पट्टा किंवा असेल किंवा पुण्याचा काही भाग असेल, दौंड वगैरे पट्टा असेल, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चाललंय. त्याची ट्रान्सपोर्टेबिलिटी चांगली आहे आणि जिथं काळ्या भारी जमिनी आहेत अशा जमिनीमध्ये लालाईपूर चांगल्या पद्धतीनं काम करतं.
हो,
आणखीन जर ॲडव्हान्टाचं मधू नावाचं एक खरबूज आहे, जे की जर तुम्हाला हलक्या जमिनीमध्ये लावायचं असेल तर त्या जमिनीमध्ये ते चांगलं येतं, त्याची किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि त्याचा जो गोडवा आहे तो पण चांगला आहे. ह्या काही सिलेक्टेड चार पाच कंपन्या आहेत ज्याचं तुम्हाला कलिंग खरबूज जे आहे ते चांगल्या पद्धतीनं बाजारात बघायला मिळतं. पण ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळी काय होतं फार अशा कंपनीज आहेत ज्याचं की स्वतःचं आर एन डी नसतं, ते कुठून तरी बाहेरच्या कंपनीतून विकत घेतात आणि त्या, त्या कंपनी त्या तुम्हाला मार्केटिंग स्वतः करतात.
दुसऱ्यांकडून आणतात. बरोबर. हम्म. मार्केटिंग स्वतः करतात. हा. हम्म.
पण मी असं तुम्हाला सल्ला देईन, ज्या त्या पिकातल्या एक्सपर्ट कंपनीज आहेत, जसं झालं की नोन्यू झालं किंवा ननेम झालं किंवा अडवांटा झालं, ज्या स्वतःचा रिसर्च करतात, अशा कंपन्यांचं कलिंग खरबूज तुम्ही प्रेफर करा, कारण त्यांच्यामध्ये त्यांनी फार जास्त ट्रायलिंग टेस्टिंग केलेलं असतं आणि आपल्याला शाश्वत उत्पन्नाची गॅरंटी असते आणि त्यामुळं अशा पद्धतीचं सिलेक्शन आपण केलं पाहिजे.
हो. आणि जसं तुम्ही क- नर याचं बोलले कंपनीचं, तसं नर्सरीचं पण आहे की जिथं तुम्ही देताय तर ती खात्रीशीर तुमच्या परिचित असली पाहिजे.
बरोबर बरोबर
बऱ्याच वेळा काय होतं की नर्सरीवाला आपण जे बुकिंग मागतो तेच बुकिंग आहे असं सांगून त्यांनी दुसरं काही खरेदी केलेलं असतं, ते आपल्याला देतो आणि आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळतो, फळं किंवा जी काही व्हरायटी ती चांगली मिळते, पण आपण जे पैसे पे करत असतो तर ते एका ठराविक कंपनीसाठी करत असतो.
बरोबर दुसरी व्हरायटी, बरोबर बरोबर बरोबर. बरोबर
तर मित्रांनो ती पण खात्रीशीर नर्सरी असावी, आपल्या जवळचा नर्सरीवाला असावा आणि आपल्या समोर त्यांनी ते जर शक्य झालं तर बियाचं टाकायचं काम करत असेल तर ते जर शक्य असेल तर त्याच्यावरही आपलं लक्ष असणं गरजेचं
बरोबर बरोबर. एकदम फार चांगला आणि महत्त्वाचा पॉईंट तेजसने सांगितला, कारण जे लोक कलिंगड लावतात किंवा खरबूज लावतात त्यांना अनुभव असेल, त्यांना सांगितलं जातं ए व्हरायटी आहे आणि बी व्हरायटी मिळून जाते.
आहे. हम्म.
शेवटी आपण जे लावतोय ते आपण उत्पन्नासाठी लावतोय आणि आपण त्या व्हरायटीच्या प्रमाणे त्याचं नियोजन करणार असतो.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, जेव्हा ती मार्केटला जाते तर मार्केटला जर तो माल चालला नाही तर ते पूर्ण नुकसान होतं आणि आपल्याला पैसे कमी मिळतात.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळं गॅरंटेड व्हरायटी घेणं आणि ती सुद्धा गॅरंटेड नर्सरीच्या माणसाकडनं घेणं हे महत्त्वाचं, जेणेकरून आपल्याला शाश्वत उत्पन्न मिळू शकतं. आता हे झालं आपल्या खरबूज खरबुजाच्या बाबतीत.
खरबुजाच्या बाबतीत. हम्म.
पण कलिंगडाच्या बाबतीत काय आहे, तर कलिंगडाच्या बाबतीत मला वाटतंय जे गेल्या वर्षी ज्या पद्धतीचे रिझल्ट आले तर सिंजेंटा कंपनीचं सिम्बा हे व्हरायटी असेल ती फार चांगल्या पद्धतीने चालू आहे, किंवा कलश कंपनीची मेलडी जे कलिंगड आहे ते फार चांगल्या पद्धतीने चालू आहे, किंवा ननेमचं जे आहे ते नवीन त्यांनी जे दिलेलं फोर्स नाईन आहे ते कलिंगड फार चांगल्या पद्धतीने चांगलं चालू आहे, किंवा बाहुबली असेल किंवा अशा बऱ्याच कंपनी आहेत ज्या मार्केटमध्ये आहेत ज्या कलिंगड देतात.
बरोबर.
पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आपल्याला निवडायच्या आहेत त्या ह्या आहेत की त्याची उत्पादन द्यायची क्षमता किती आहे पहिलं, दुसरं त्याची ट्रान्सपोर्टेशन क्वालिटी किती आहे, कारण ज्यावेळी कलिंगडाचा ट्रक इथे लोड केला जातो त्याच्यामध्ये ते फळ व्यवस्थित टिकतंय का, खालच्या थराचं पाणी होत नाहीये का, ह्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे.
हो.
कारण ज्यावेळी व्यापारी विकत घेतो तो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला रेट देत असतो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असणं त्या बियाण्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला कलिंगडाबद्दल अजून माहिती हवी असेल, जर आपल्याला त्याचं योग्य खत नियोजन कसं करायचं आहे, कसे पूर्ण साठ दिवसाचं कसं पूर्ण प्लॅनिंग करायचं आहे, तर नक्की आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तो जो व्हिडिओ आहे तो बनवूयात. आणि जर तुम्हाला बेडच्या संदर्भात माहिती हवी असेल की बाबा बेड कसा बनवायचा, योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं त्याची कसं नियोजन करायचं आहे, तर वर दिलेल्या आय आयकॉनवरती तिथं लिंक दिली आपल्या जुन्या व्हिडिओची, तो तुम्ही नक्की पहा, जेणेकरून योग्य जर बेड बनवला तर आपल्या ज्या पिकाची जी पाया आहे तो फार चांगला मजबूत भरेल आणि जेणेकरून आपल्याला उत्पन्न शाश्वत मिळेल.
बरोबर. हम्म.
जर अशाच आणि वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर Lokshivarच्या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन पिकाबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देत राहू. तर तुर्तास तिथे थांबूया.
होय, धन्यवाद.
धन्यवाद.